विश्व ट्वेंटी फोर न्यूज हरपल आपके साथ सगळे आज तीन एप्रिल आहे साहजिकच तीन एप्रिल म्हंटल्यानंतर काल दोन एप्रिल होती मी तारखेपासून सुरुवात एवढ्यासाठी केली कारण आपल्याला सर्वांना आठवत असेल आठवू नये याकरता काल बिल मांडलं गेलं हा भाग वेगळा पण आपल्याला तरी नक्की आठवत असेल की साधारणतः एक महिना पंधरा वीस दिवस आधी अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्षांनी आपल्याला एक इशारा दिला होता की कर आहेत ते कमी करावे नाहीतर आम्ही सुद्धा जशास तसे कर लावू आणि त्या कराला सुरुवात त्या कराच्या आकारणीला सुरुवात त्यांनी त्यांच्या दोन तारखेपासून म्हणजे आजपासून आपल्या इकडे केले शेअर मार्केट कोसळलं आहे अशी बातमी आहे सेन्सेक्स बेन्सेक्स मग ही सगळी पडझड मोठ्या प्रमाणावरती होते आहे काल आपल्याला सर्वांना निदान मला तरी अपेक्षा अशी होती देशा की देशाच्या आर्थिक पाटकण्याचा हा विषय कदाचित आर्थिक संकट मोठं आपल्या देशावरती आदळेल की काय अशी ही परिस्थिती असताना देशाच्या पंतप्रधानांनी देशाच्या अर्थमंत्र्यांनी आणि देशाच्या परराष्ट्रमंत्र्यांनी बाकीचे सर्व सगळे विषय बाजूला ठेवून देशाला विश्वासात घ्यायला पाहिजे होतं ह्या संकटाचा मुकाबला आपण काय करणार आहोत आपल्याला काय पावलं उचलण्याची गरज आहे आपण काय केलं तर त्याचा परिणाम काय होईल त्याचा दुष्परिणाम काय होईल आणि अशी जर का काल त्यांनी भूमिका घेतली असती तर आणखीन एक गोष्ट सांगतो की मी जेव्हा मुख्यमंत्री होतो तेव्हा चीन भुसला होता आपल्या देशामध्ये अरुणाचल वगैरे त्या भागामध्ये करोनाचा काळ होता माननीय पंतप्रधानांनी त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्स घेतली होती मग ते सुद्धा तेव्हा घरी बसून काम करत होते देशातल्या सगळ्या राज्यातल्या मुख्यमंत्र्यांना आणि प्रमुख पक्षाच्या नेत्यांना त्यांनी व्हिडिओ कॉन्फरन्सिंगद्वारे विश्वासात घेतलं होतं आम्ही सगळ्यांनी एकमुखाने त्यांना सांगितलं होतं की आपण देशाचे पंतप्रधान आहात आपण देशाच्या हिताचेच निर्णय घ्याल अशी आम्हाला खात्री आणि विश्वास आहे आपण याबाबत जो काही निर्णय घ्याल त्याला आमचा पाठिंबा असेल जर त्याच पद्धतीने हे देशासमोर येणारं आर्थिक संकट सगळ्या देशवासियांना त्यांनी सांगितलं असतं आणि सगळ्यांना विश्वासात घेऊन आपण काय पावलं उचलणार आहोत हे सांगितलं असतं तर बरं झालं असतं आम्ही एकमुखाने एका क्षणाचीही चर्चा न करता त्यांना पाठिंबा दिला असता दुर्दैवाने तसं झालं नाही उलट आता असं वाटते की त्याच्याकडे दुर्लक्ष व्हावं आपण काही त्यांच्याकडे काही करू शकत नाही कारण पाकिस्तानला इशारा देऊ शकतो चीनला देऊ शकत नाही अमेरिका तर फार दूर राहिली आणि मग काय करायचं असं आहे त्याने ते जे काय करतील ते भोगत बसायचं आणि ते भोगतोय हे आपल्याला कडू द्यायचं नाही म्हणून मग कुठेतरी वेगळे विषय काढायचे आता हा एक खरा महत्त्वाचा मुद्दा आज तरी मी अपेक्षा करतो आहे की आज तरी अधिवेशन सुरू आहे लोकसभेत आणि स राज्यसभेत सगळे विषय बाजूला ठेवून या आर्थिक संकटाबद्दल आपल्याला आता पंतप्रधान मला परदेशात गेले परराष्ट्रमंत्री कुठे आहेत काही कल्पना नाही अर्थमंत्र्यांनी तरी एक आवाहन केलं पाहिजे बाकी गृहमंत्र्यांचं तर काय आनंदच आहे पण त्यांनी देशाला शासकीय भाषेत अवगत केले पाहिजे पण तशी अपेक्षा करणं यांच्याकडनं हे खूप मला असं वाटतं चुकीचं ठरेल पण त्यांनी हे खरं करणं हाच गरजेचं आहे असो नुकतीच ईद झालेली आहे त्या ईदच्या वेळेला या सगळ्या लोकांनी ईदच्या मेजव्यांना जोडल्यात ईदच्या मेजव्यांना झोडून <coughs> ठेकर देऊन काल वक्फ बोर्डाचं बिल मांडलेलं आहे योगायोग असा आहे की कि किरण रिजिजू यांनी हे बिल मांडलं आता हे किरण रिजिजू यांनीच एकेकाळी गोमास खाण्याचं समर्थन केलं होतं त्यांनीच वक्फ बोर्डाच्या सुधारणेचं बिल मांडलं हा योगायोग किंवा ठरवून आणलेला योगायोग आहे नेमकं भारतीय जनता पक्ष करतंय काय तर हेच कोणाला कळत नाही आहे कारण कधीतरी सांगायचं औरंगजेबाची कबर खोदणार मग त्यांची लोकं कुदळ फावडी घेऊन जातात खाण्याला सुरुवात करतात मग वरना आदेश द्यायचा नाही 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 खोदू नका परत माती टाका मग परत माती टाकतात मग मध्येच म्हणायचं मछिदीत घुसून मारणार लोक मारायला जातात त्यांना सांगा थांबा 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 ते तुमचे बाकीच्या हत्यार बाजूला ठेवा हे चौघात ते मोदी घेऊन जा म्हणजे हे कळत असणे नेमकं काय चाललेलं आहे लोकांना लढवायचं झुंजवायचं आणि आपण आपलं राजकारणाच्या पोळ्या त्याच्यावरती भाजायचा हां भाजायच्या हे असे विकृत राजकारण सध्या भारतीय जनता पक्ष करत मला काल मी साधारणतः मध्ये मध्ये चर्चा बघत होतो या चर्चेत वक बोर्डातल्या काही सुधारणा आहेत जरूर त्यातल्या काही चांगल्या आहेत त्याच्याबद्दल काही वाद नाही पण आत्तापर्यंतचा अनुभव असा आहे की यांचे दाखवायचे दात आणि खायचे दात हे वेगळे आहे गरीब मुसलमानांबद्दल त्यांनी जे बोलले त्याच्याबद्दल मी भाष्य करेनच परंतु तीनशे सत्तर कलम जे कलम काढले गेलं काश्मीरमधलं आम्ही पाठिंबा दिला त्याला याचं कारण ज्या वेळेला तिथे जी काय अंधाधुंद एक बेबंदशाही चालू होती आणि अनेक हजारो काश्मीरी पंडित हे आपल्या देशात आपली घरं सोडून आपल्या इतर राज्यांमध्ये निर्वासितासारखं फिरत होते तेव्हा हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुखांनी त्यांना महाराष्ट्रामध्ये आश्रय दिला तीनशे सत्तर कलम काढल्यानंतर जी एक आशा दाखवली गेली हे सगळे काश्मीरी पंडित आपापल्या घरी परत जातील आता तीनशे सत्तर कलम काढून किती दिवस झाले किती वर्ष झाली त्या काश्मीरी पंडितांपैकी कि किती जणांना त्यांच्या जमिनी परत दिल्या गेल्या हे पहिले त्यांनी सांगण्याची गरज आहे म्हणजे वक बोर्डाची जमीन जरूर त्याच्याबद्दल तुम्हाला काय निर्णय घ्यायचा तुम्ही घेतलाच आहे काल पण काश्मीरी पंडितांच्या जागा तुम्ही देणार आहात की नाही परत का त्यांना अजून त्यांच्या घरामध्ये त्यांच्या हक्काच्या देशात त्यांच्या राज्यामध्ये विंधास्पणाने जाता येत आहे त्या त्याचाही खुलासा गृहमंत्र्यांनी केला पाहिजे त्याचबरोबरीने पाक आपण पाकव्याप्त काश्मीरची जी जमीन आहे त्याच्याबद्दल काही भूमिका घेतलेली नाही आहे चीन तर मी असं ऐकलं की तो जो काय कुठला लेख आहे तो पेंगॉंग काय काय आहे पेंगॉंग पेंगॉंग लेख तिथला जवळपास चाळीस हजार वर्ग किलोमीटरचा एरिया भूभाग त्याने व्यापलेला आहे आपण कोणीच त्याच्याबद्दल बोलत नाही ठीक आहे वक बोर्डाच्या जमिनी तुम्ही त्या ताब्यात घेणार असं दिसतंय म्हणजेच काय की जमिनीवरती तुमचा डोळा आहे बरं कालची सगळ्यांची जर का भाषणं ऐकली तर मला वाटतं देशाच्या इतिहासात पहिल्या प्रथम देशाच्या संसदेत मुस्लिम समाजाचा कळवळा आणणारी भाषणं ही म्हणजे अतिशयोक्ती करायची झाली तर जिनांनाही लाजवेल अशी मुसलमानांची बाजू घेणारी भाषणं ही सुद्धा अमित शहापासून त्यांच्या सर्व मित्रपक्षांनी काल केलेली आहे मग हे बिल नेमकं मुस्लिमांच्या विरोधात आहे का मुस्लिमांच्या बाजूनी आहे जर मुस्लिमांच्या बाजूनी असेल तर त्याला विरोध करणारे आम्ही हे हिंदुत्व सोडणारे कसे कारण मुसलमानांची ज्या पद्धतीने तुम्ही काल बाजू मांडले की गरीब मुसलमान को ये होगा मुस्लिम महिलांको ये करेंगे अमुक करेंगे तमुक करेगे मग तो हिंदुत्व तो आम्ही सोडलं का तुम्ही सोडलं कारण आमच्यावरती जो काय आरोप करत आहे की बाळासाहेबांचे विचार काय बाळासाहेबांचे विचार पंच्याण्णव साली जेव्हा या राज्यामध्ये सत्ता आली होती तेव्हा इथेच बी के सीमध्ये हिंदू हृदय सम्राटांनी त्या मुस्लिम लोकांना मोठा त्यांचा जो काही इस्तेमा म्हणून उत्सव असतो तो, तो करण्याची परवानगी दिली होती आज तीच जागा ह्या लोकांनी बरोबर व्यापारासाठी बुलेट ट्रेनच्या घशात घातलेले हे तुमचं हिंदुत्व आहे आणि तुम्ही आम्हाला बाळासाहेबांचे विचार शिकवणार म्हणजे कालचे सगळे जे काय त्यांची भाषणं होती आणि सगळ्यात मला किरण रिजिजींचं एक आश्चर्य वाटलं अरविंद सावंत बोलल्यानंतर ते बोलले बालासाहेब के आप येत हे हमको ऐसा लगता का रिजूजी साहेब मला पण काल वाईट वाटलं की तुमच्या तोंडावर तुमच्या नाकावर टिचून नवे ना ठणकावून तुमचे मित्रपक्ष जदवीचे ते लल्लन सिंग बोलले टी डी पीचे त्यांचे कोणते नेते ते, ते बोलले एका पाठोट एक त्यांची भाषणं झाली की आम्ही मुसलमानांच्या म्हणजे हे ते बोलले की हिताचं रक्षण करणार आम्ही त्यांच्यासाठी अमुक करणार आम्ही त्यां आणि हे असहाय्यपणाने म्हणजे असं चीन समोर किंवा अमेरिकेसमोर आपली अवस्था झाले तसं अमित शाह असतील पियुष गोयल असतील रिजिजू असतील राजनाथ सिंग असतील हे त्यांच्याकडे बघू शकत नव्हते खाली मान घालून लाचारीने हसत होते मग काय परिस्थिती आले की त्यांचा आधार घेऊन हे राज्य करतायत त्यांच्या तोंडावर हे ठणकावून सांगत आहेत की आम्ही हिंदू मुसलमानांचं रक्षण करणार आम्ही अमुक करणार आम्ही तमुक करणार मग तुम्ही उठून सांगताय की हे बिल आहे ते मुसलमानांच्या हिताचं आहे मग नेमकं हे बिल मुसलमानांच्या हिताचं आहे तर मग मा माझा प्रश्न परत तोच आहे तर हिंदुत्व आम्ही का, सोडले काय तुम्ही सोडलेलं आहे कारण आम्ही त्याच्यामध्ये काही सूचना सुचवू इच्छित होतो जसं काल अरविंद सावंत यांनी भाषण केलं की प्रत्येक जाती धर्माचे ट्रस्ट आहेत उद्या आमचे देवस्थानाचे मंदिरांचे काही ट्रस्ट आहेत त्या ट्रस्टवरती जर तुम्ही गैर हिंदू मुद्दामून लादलात तर आम्ही सहन करू का आम्ही नाही सहन करू शकत मग तशा या वक्फ बोर्डावरती तुम्ही गैरमुसलमान टाकताय तुमचा अधिकार आहेच तो कोणी नाकारत नाही आहे म्हणजे या विषयावरती काल रवीश कुमार यांनी एक अतिशय चांगला व्हिडिओ केला आहे आणि त्याच्यात त्यांनी असं म्हटलेलं आहे की चंद्रबाबू पूर्वीकरी मुख्यमंत्री होते तेव्हा नाव करायची तुम्ही बघा त्याच्यात त्यांनी उल्लेख केला आहे जर का मी चुकत नसेल तर शामशाबाद इथे साधारणतः अकराशे एकर जमीन ही विमानतळाला दिली आता ती विमानतळाला जागा देताना राज्य वक बोर्डाची परवानगी घेतली होती का केंद्राची घेतली होती का नसेल किंवा असेल थोडक्यात काय की तुम्ही हे बिल न आणता सुद्धा जे तुम्हाला करायचे ते तुम्ही करत होतातच एअरपोर्ट एअरपोर्टसाठी जागा तुम्ही घेतलीच त्याला तुम्ही कोणी काही विरोध नाही केला वक बोर्डाच्या मध्ये जर काही का अफरातफर चालली असेल तर जरूर त्याला पायबंद बसला पाहिजे नक्कीच त्याच्यावरती पारदर्शकता आलीच पाहिजे पण काही काही गोष्टी ज्या आहेत ज्या उगाच तुम्ही उपरून काढताय जसं आता सगळं व्यवस्थित चाललंय तुम्ही आता एवढं सरकार तिसरी टर्म तुमचं सरकार आलेलं आहे आणि देशाच्या विकासाच्या गोष्टी रोजीरोटीच्या गोष्टी या सगळ्या बाजूला ठेवून अजूनही हिंदू मुसलमान मग हिंदूंमध्ये हिंदूंमध्ये मराठी अमराठी मग मराठी माणसांनी खायचं काय ही तुमची दादागिरी आम्ही नाही सन करणार अजिबात करणार नाही आम्ही काय करायचं आम्ही काय करणार हे जर का तुम्ही आम्हाला ती लादणार असाल तर आम्ही ते सहन करणार नाही आता त्याच्यामध्ये काल त्यांनी जी काही भाषणं केली दोनपैकी एक गोष्ट खरं आहे जर आम्ही हिंदुत्व सोडलं असं कोणाचं म्हणणं असेल काही बाडग्यांचं म्हणणं आहे असं की आम्ही हिंदुत्व सोडले ज्यांना गद्दार जे गाणं गाजलं गद्दार त्या गद्दारांचं म्हणणं जर का असेल की आम्ही हिंदुत्व सोडलं मग काल तुमच्या आजूबाजूला जी मुसलमानांची तारीफ चालली होती तेव्हा तुमच्या शेपट्या कुठे गेल्या होत्या तेव्हा तुम्ही काय सोडलं होतं लाच सोडली होती लज्जा सोडली होती का तुम्ही बोलला नाहीत की आम्ही बाळासाहेबांचे विचार मानणार आहेत आम्हाला हे मान्य नाही आहे ही तुमची त्यांची चाललेली भलामण आहे हे लागूल चालन आहे हे आम्ही मान्य करू शकत नाही म्हणून आम्ही याच्या यातून बाहेर पडत आहोत का बोलला नाहीत तुम्ही आणि मग काही गोष्टी खऱ्या बरोबर खोट्या जसं एक ती बातमी आलेली आहे किरण रिजूजी जे बोलले आ, की जर का मोदी सरकार आलं नसतं तर यांनी संसदेची जागासुद्धा हडपली असती आता ही लोकसत्ता सामना नाही लोकसत्तेची ऑनलाईनची बातमी आहे की वक बोर्डाची वक अमेंडमेंट बिल वक बोर्डाला खरंच संसदेची जागा बळकायची होती का अशी ती लोकसत्ता ऑनलाईनची बातमी त्याचं मी प्रिंट आऊट करलं आहे त्याच्यात पुढे असं दिलेलं आहे की वक बोर्डाने खरंच संसदेवर दावा केला होता का दिल्लीतील वक्फ बोर्डाच्या एका वरिष्ठ अधिकाऱ्यानं नाव न सांगण्याच्या अटीवर सांगितले की मी अठरा वर्षापासून दिल्ली वक्फ बोर्डात काम करत आहे बोर्डाने संसद परिसर किंवा लगतच्या संकुलावर कोणताही दावा केलेला नाही माननीय मंत्र्यांचा हा दावा खरा नाही म्हणजे हे तुम्ही सगळे ही गोष्ट ही लावा का करताय तुम्ही एका ठिकाणी आपण बघतो की जसं मी मी स्वतः परवा फोन केला होता एक आमचा कार्यकर्ता आहे मुस्लिम पुण्यामध्ये त्यांनी हिंदू एका व्यक्तीवरती अंत्यसंस्कार केले मी त्याचं कौतुक केलं आणि शिवसेना प्रमुखांनी कधी सगळे मुसलमान देशद्रोही आहेत असं कधीही म्हटलेलं नाही आहे अजिबात म्हटलेलं नाहीये आज सुद्धा आमच्याकडे साबीरबाई शेख यांच्यासारखे अनेक कडवट देशनिष्ठ हे मुस्लिम कार्यकर्ते कार्यरत आहेत आता त्याच्याबद्दल एकदा भाजपनी जाहीर केलं पाहिजे आणि परत एकदा सांगतो की आज सुद्धा मी भारतीय जनता पक्षाला पहिलं पाहिता आवाहन करतो नाही तर आव्हान देतो की तुम्ही जर का खरोखर एवढे हिंदू हिंदुत्व हिंदुत्व हिंदु करत असाल आणि तुम्हाला मुसलमानांचा जर का किटकारा असेल तर परत एकदा सांगतो की तुम्ही तुमच्या झेंड्यावरचा हिरवा रंग काढा आणि नपेक्षा ही जुमलेबाजी बंद करा गरिबांमध्ये ह्या मारामाऱ्या लावा लाव्या दरवेळेला ही भाजपाची वाईट सवय आहे की फटाक्याची वाद पेटवायची आणि पळून द्यायचं आणि तो फुटून सगळं झालं का मग मिरवायला यायचं की आम्हीच लावली होती वाट पण वाट लागली त्याची जबाबदारी कोण घेणार तर पहिली वाट लावायची मग वाट लागल लागल्यानंतर आपण यायचं आणि आम्हीच सगळं काही केलं ही वृत्ती जी आहे त्याचा आम्ही विरोध केलेला आहे थोडक्यात आम्ही बिलाला विरोध करण्यापेक्षा यांच्या ढोंगाला आणि त्याच्यानंतर या जमिनी बळकावून यांच्या व्यापारी मित्रांना ते जे काही देणार आहेत त्या भ्रष्टाचारावर विरोध केलेला आहे तर सुधारणा काल तरी करायला पाहिजे होत्या बरं त्याच्यामध्ये साधारणतः एकूण जे काही चित्र चाललं होतं म्हणजे प्रतिपक्ष मी विरोधी पक्ष किंवा प्रतिपक्ष काय असेल ते पण त्या ज्या काही सूचना त्यांना तुम्ही असं केलं होतं की तुम्ही मुस्लिम धारजिणे आहात आणि हे हिंदू धारजिणे आहेत आणि हे स्वतः जेवढं मुसलमानांचं लागूल चालन करत होते ते बघितल्यानंतर मी म्हणेन की जिना सुद्धा लाज वाटली असेल की आणि आपल्याला नाही जे करता आलं ते यांनी केलं भाजपने करून दाखवलं म्हणजे जिनाने केलं नाही ते काल संसदेत मुसलमान की बाजू घेऊन भाजपा पक्षा ने करू लगा जिस, को भी जाएगी जिस तरीके से कल भाजपा के नेतागण या शीर्ष नेता या वरिष्ठ मंत्री उसमें अमित शाह जी भी थे किरण रिजिजू फिर उनके जो नए नए दोस्त है टीडीपी हो या जेडीयू जिस तरीके से उन्होंने मुस्लिम समुदाय का समर्थन किया हम नहीं चाहते कि वो विरोध करे लेकिन अगर आप हमें बार बार कहते हो कि आपने हिंदू तो छोड़ा हिंदू तो छोड़ा तो कल आपने क्या छोड़ा था कल जिस तरीके से आपको एक प्यार आया था कि हम गरीब मुसलमानों के लिए ये बिल लाए हैं गरीब मुसलमानों से इसका फायदा होगा जो महिलाएं हैं उनके लिए ये कर रहे हैं अरे भाई आप जो कह रहे हैं और कर रहे हैं उसी को तो हम कहते हैं ना जिसको मराठी में कहते हैं लांगुल चलन सामने आपको चुनाव दिखाई दे रहा है उसका शायद उल्लेख अमित शाह जी ने भी किया कि हम बंगाल भी जीतेंगे और बिहार भी जीतेंगे इसका मतलब सीधा है कि भाजपा की नीति सिर्फ आपस में लड़ाई लड़ाओ तोड़ो फोड़ो राज करो अभी जो भाजपा की जो चाल है अभी बाला सब होते तो कुछ और शब्द में कहते उन्होंने भाषण में उसका उपयोग भी किया है मैं नहीं कहना चाहूँगा जिन्होंने वो भाषण कवर किया होगा उनको वो आ, याद आएगी वो बात एक उस उसमें बैल का जिक्र किया था बैल जिस तरीके से जाता है खेत में तो वैसे चलो बराबर बरा रहे मान लगते <laughs> नहीं, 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 नहीं नहीं एक था था। जो कुछ मैं कह रहा था कि आ, हमेशा वो कहते कि आपने हिंदुत्व तो छोड़ा तो मुझे पहले बताइए कि इस बिल का हिंदुत्व तो से क्या लेना देना है और अगर आप मुसलमानों के लिए सारी चीजें कर रहे हैं तो भाई हिंदू ने क्या आपका गुना किया है कभी आप कहते हो कि औरंगजेब की कबर खोद डालो उनके लोग जब खोदने के लिए जाते हैं तो आर कहते नहीं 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 जो खोदी उसके ऊपर मिट्टी डालो कभी कहते कि मस्जिद में घुसकर मारेंगे कभी कहते अरे नहीं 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 वो बाजू में रखो ये सौगात लेके जाओ कभी कहते कि ये आ, मुस्लिम जो है ऐसे वैसे और बाद में उनके यहाँ जाकर ईद की पार्टी मनाते हो तो क्या आप कहना क्या कह चाहते हो जो आता है ना कभी अरे कहना क्या चाहता है वही तो मैं कहता वक्त की जो बात है उसमें कुछ <laughs> कुछ चीजें जरूर अच्छी है ना मैं नहीं कहता उसमें पारदर्शिकता तो होनी चाहिए अगर जहां भी कुछ गलत है तो गलत है उसका समर्थन मैं या मेरी शिवसेना कभी भी नहीं करेगी लेकिन आप जिस तरीके से वो पेश कर रहे थे तो क्या पहले आपको भी समझ में आया है कि हम क्या कर रहे हैं मुसलमानों के हित में कर रहे हैं कि उनके खिलाफ कर रहे हैं? ये तो पहले बताओ और हमारा जो डर है कि आज आपने वक्त बोर्ड की जमीन पर आपकी आंख है हमारे जो मंदिर का ट्रस्ट है उनके पास भी काफी सारी जमीन है क्रिश्चियन लोगों के पास जमीन है गुरुद्वारा के पास होगी बौद्ध बिहार के पास होगी अगर आप मुसलमानों के मुसलमानों की बात आज कर रहे कल हमारे ऊपर भी आपकी नजर आएगी और आ, फिर व्यापार आप करना चाहते हो तो सीधा करो और अगर जमीन ही चाहिए तो जाओ ना वहां चीन जाओ घुस गए हैं, वहां की जमीन दे दो आपके दोस्तों को वहां की कश्मीर में जो पाकिस्तान घुस गया है वहां की जमीन आपके दोस्तों को दे दो तो ये सिर्फ जमीन के लिए उन्होंने ये बिल लाया है जिसका मैंने कहा ना हमने बिल का विरोध नहीं किया है हमने भ्रष्टाचार का विरोध किया है हमने उनकी जो नोटंग की है उसका विरोध किया है और गरीब इससे गरीब मुसलमान या गरीब हिंदू हिंदुत्व हिंदु तो का तो कोई लेना देना नहीं है इससे हिंदुओं को क्या फायदा होने वाला है उल्टा डर ये है जो बात हमने कही कल अरविंद सावंत जी हमारे सांसद है उन्होंने बात कही कि हमारे शंकराचार्य जी है जिन्होंने कहा आरोप लगाया कि केदारनाथ मंदिर से तीन किलो या कुछ ज्यादा ही सोना गायब हो गया कुछ किसी ने बात की हाँ फिर आ, हमारे पद्मनाभ स्वामी मंदिर का उन्होंने खजाना खोला विरोध किया फिर रुक गए तो ये ऐसी सारी बातें वो करने लगे तो पहले पहले को मैं पूछना चाहता कि आप अटल जी, जी।, जी।, जी। के विचारों दुण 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 <tos Fun timing> पर चलेंगे या नवाज शरीफ के विचारों पर या जिना के विचारों पर चलेंगे क्योंकि कल जितनी सारी बात हुई है वो जिना से भी बढ़कर हुई है तो क्या आप जिना की ओर चल रहे हैं और बाला साहब की विचारधारा शायद आप छोटे थे बच्चे थे तो बाला जहाँ बाला साहब ने इज्तिमा के लिए जो जगह दी थी जो आपकी सरकार ने आ, बुलेट ट्रेन को दे दी फिर इतना ही नहीं अगर मैं गलत नहीं कहूं तो उस समय बाला साहब ने कहा था मनोज जोशी जी को और गोपीनाथ मुंडे जी को कि जितने सारे लोगों के प्रार्थना अपन प्रार्थना स्थल मंटो मंदिर असेल असल असेल कहीं असेल जितने लीगल है उनको और एफ एस आई दे दो तो ये बाला साहब ने कहा था तो बाला साहब के विचार पहले आप बच्चे थे उस वक्त

हाँ ये एक ये, ये काफ़ी महत्वपूर्ण बात है मैंने जैसे पहले मराठी में कहा उसको दोहराता हूँ मैं आज मेरा आग्रह है क्योंकि देश के हित के लिए जो भी करने की जरूरत है वो प्राथमिकता होनी चाहिए कल मेरी अपेक्षा थी कि बाकी अन्य सारे विषय बाजू में रखकर ट्रंप ने जो टैरिफ लगाए हैं जिससे हमारा नुकसान होने जा रहा है उसके ऊपर बात करें कल की पूरी चर्चा के दौरान पता नहीं शायद अर्थमंत्री थी या नहीं थी परराष्ट्र मंत्री दिखाई दिए या नहीं दिए प्रधानमंत्री थे या नहीं थे लेकिन आज बाकी सारे विषय बाजू में रख कर आज राज्यसभा और लोकसभा में ये जो संकट हमारे ऊपर मंडरा रहा है उसके लिए हम क्या करने जा रहे हैं क्या करना चाहिए सबको अवगत करना चाहिए और आ, मैं भरोसा विश्वास दिलाता हूँ कि देश के हित के लिए अगर आप कुछ वहाँ करना चाहते हो कि नहीं अमेरिका आमेरिक, ने ऐसे ऐसे किया तो हमें ये करना पड़ेगा तो हम उसका समर्थन करेंगे लेकिन ये करो ये देश के हित के लिए और अब वो जो उन्होंने टैक्स लगाया है या टैरिफ लगाया है वो हिंदू मुस्लिम नहीं जानता वो अपने देश के ऊपर लगाया है। तो नुकसान तो सभी का होने वाला है तो उसके ऊपर चर्चा करो थी, चर्चा तो आपने तो वक्त को लेकर जैसे आपने कहा है कि कुछ चीजों में आप जो है कई चीजों में मुसलमानों को जो सबसे ज्यादा कलेक्टर को अपॉइंट किया जाएगा तो इनडायरेक्टली ये चीज सरकार के अंदर में आ जाएगी आप इस चीज के फेवर में है क्या विरोध में है वो मुस्लिम लोग भी उसको मना नहीं कर रहे लेकिन कलेक्टर किसके अंडर रहेगा क्या उसको डिसीजन ले, लेने की आजादी रहेगी और यही रिजिजू साहब है आपको याद होगा जब वो लॉ मिनिस्टर थे तो क्या न्याय वृंद ना खलेजियं। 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 का उसके ऊपर वो हावी होना चाहते थे जिका तिक बगत हा कलेक्टर बिलेक्टर को अंडर रहे त्याला तेवढं स्वातंत्र्य असेल की तू तेवढ्या यांनी वाघ तर कोणाची हरकत नाही आहे पण कलेक्टर जर का ह्यांच्या अंडर असेल तर त्याची या लोकांना नाही म्हणण्याची हिंमत असेल का मंत्र्यांना किंवा वर्ण आलेलेला हा महत्वाचा मुद्दा आहे कलेक्टरला कलेक्टरला ते कलेक्टर कलेक्टर विरोध का करतायत कारण कलेक्टर हा मधला एक भाग आहे आणि जर का याने असं ठरवलं आदेश दिले की कुछ भी होणे तो ऐसा करणार आहे तो क्या करेन घ्या एक एक मिनिट तुम्ही असं म्हणाल की विधेयकात अनेक काही गोष्टी चांगल्याही आहेत काही गोष्टी सुधारणा तुमच्या खासदारांनी सुचवल्या होत्या तर आज तुम्ही एनडीए मध्ये नाही आहात तर तुम्ही इंडिया अलायन्स मध्ये आहात त्यामुळे या विधेयकाला विरोध करावा नाही नाही असं नाहीये बघा मी उगाच कोणाचं अंधपणाने समर्थन किंवा विरोध करणार नाहीये की काँग्रेसचा दबाव आहे अजिबात नाहीये भाजपचा दबाव आहे अजिबात नाहीये मला जे काय वाटतं मला पटतं ते मी करतो आणि मला असं वाटलं की ज्या पद्धतीने भाजपाची पावलं आहेत ती आज तुम्ही वक्फ बोर्डावरती नियंत्रण आणताय आणा हरकत नाही त्याच्यात पारदर्शकता आणायची असेल तर जरूर आणा पण उद्या तुम्ही हे हिंदूंवरती आणाल बरं आधीच आमच्या देवस्थानाची जागा ही मराठवाड्यात असो किंवा आणखीन अनेक ठिकाणी ही हडपली गेलेली आहे त्याच्याबद्दल तुमच्याकडे काय आहे बरं बर आता जर का तुम्ही आम्ही हिंदुत्व सोडलं म्हणताय आणि तुम्ही हिंदू आहात असं तुमचा जर का दावा असेल किंवा हिंदुत्वाचे तुम्ही राखणदार आहात तर मुसलमानांची एवढी तुम्ही बाजू घेताय तर हिंदूंमध्ये गरीब नाही आहेत का त्या गरिबांसाठी तुम्ही काय करताय काय तुमच्याकडे आणि आता सुद्धा या वक बोर्डाच्या जागेमुळे तुम्ही गरीब मुसलमानांना काय फायदा करून देणार आम्हाला जे पटलं नसतं ते त्याही वेळेला आम्ही मांडलेलं होतं नोटबंदीच्या वेळेला सुद्धा मी बोललो होतो त्याही वेळेला आपल्याला लक्षात असेल की मोदीजींचं सरकार आल्या आल्या पहिल्यांदा मुंबईतल्या लोकल ट्रेनची दरवाढ झाली होती मी त्याला विरोध केला होता आता नोटबंदीमध्ये सुद्धा हे असंच सगळं गाडून टाकलं गेलं होतं की आणि असं होईल त्यांनी तसं होईल लोकांना वाटलं लो होतं अरे वा खूप चांगलं होणार कुठे काय झाले म्हणजे म्हणजे काय म्हणजेच काय मतदान झालेलं आहे बरोबर आहे की तुम्ही कारण का आता हे एवढ्या वर्षानंतरचा जो अनुभव आहे की त्यांचं प्रेझेंटेशन खूप छान असतं मग त्याच्याबद्दल वादच नाही म्हणजे सगळ्यांची भाषणं ऐकली तर तुम्ही म्हणाला अरे वा हे आपल्याला करणं गरजेचं आहे पण एक बारकावा त्यातला आहे की तुम्ही मुसलमानांच्या हितांची गोष्ट करताय का मुसलमानांच्या विरोधातली गोष्ट करताय की हिंदूंच्या हिताची गोष्ट करताय की हिंदूंच्या विरोधातली गोष्ट करताय नेमकं या बिलामागचा जो उद्देश आहे कारण तेच आमच्यावरती ते एस एन सीवाले बोलत आहेत की आणि हिंदुत्व सोडलं देवेंद्र म्हणतात बाळासाहेबांचे विचार सोडले मग नेमकं तुम्ही काय करताय की असं तुम्ही तुम्हाला काय वाटतं भी मुसलमान लांगुल चाल चालन करता जर तो तो का विरोध करते हैं लेकिन सुनो नहीं मैंने क्या कहा बिल का सपोर्ट नहीं कहा मैंने मैंने कहा मैंने बिल का ही विरोध नहीं किया मैंने इनका इनका जो ढोंग है नौटंकी है और भ्रष्टाचार है उसका मैंने विरोध किया है लेकिन उसमें जरूर कुछ अच्छी चीजें है लेकिन और हमारी या अन्य पक्षों की सूचनाएं ले लेते हैं तो इतने विवाद करने की आवश्यकता ना होती सबका साथ चाहिए था ना तो सबका साथ आपने क्यों नहीं लिया नहीं। और आपने पहले शब्द से ऐसी शुरुआत किया कि हम हैं आपके दुश्मनी है जिस तरीके से उनका एक तौर तरीका था मतलब एक तरीके से, से वो मुस्लिम लोगों को पूरा ललचा रहे थे लेकिन हमको ऐसे कटेरे में इस पे खड़े कर रहे थे नाही नाही पण आता एवढ्या निवडणुका होतील असं मला नाही वाटत म्हणजेच काय नाही अजिबात नाही अजिबात नाही होणार मी पण यावेळेला भाजपनी मुसलमानांची बाजू घेतलेली आहे हे मी सांगतोय यावेळेला मुसलमानांची बाजू ही भाजपनी घेतले आणि म्हणून जिना लाजवेल अशी भाषण काल भाजप आणि त्यांच्या मित्र केले त्याच्यामुळे आता हिंदूंनी जागा व्हायला पाहिजे की अरे आपण यांना निवडून दिलं पण हे मुस्लिम बाजू कधीतरी रामनवमीला राम मंदिर किंवा हिंदू वस्तींमध्ये काय वाटले का हनुमान जयंतीला वाटले का होळीच्या वेळेला का पुरणपोळ्या वाटल्यात का मग सौगा ते मोदी वाटत आहे ही कोणाची बाजू आहे म्हणजे सगळेच जण बरोबर त्या वेळेपुरते पाहिजेत आणि काल त्यांच्या तोंडावर ठणकावून मी परत परत सांगतोय कोणाची हिंमत नाही झाली त्यांनी तोंडावर ठणकोन सांगली जदयू आणि त्या टीडीपी वाल्याने की तेच मुसलमानांचे तारणार आहेत आम्ही त्यांच्या हक्काचं रक्षण करू कोणाची एकाची हिंमत नाही झाली की असं बोलू नका हे नाही चालणार आम्ही हिंदू आहोत पटेल का का म्हणजे पटलेलीच आहे पटलेलीच आहे याचं कारण राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा